उमदी येथे महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या सभेला उद्योगमंत्री सामंतसाहेब आले असताना लाईव्ह यूट्यूबवर कार्यक्रम चालू असताना लाईव्ह चॅटिंगमध्ये गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते टकले नावाचे कार्यकर्त्यांनी आमच्या लिंगायत समाजावर अर्वाच्य भाषेमध्ये त्या ठिकाणी कमेंट केलेलं आहे. या कमेंटचा मी प्रथमतः जत तालुक्यातील सर्व लिंगायत समाजाच्या वतीने त्या कार्यकर्त्यांचा आणि त्या उमेदवाराचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि गोपीचंद पडळकर हे बहुजनांचे नेते म्हणतात आणि काल परवा त्यांनी आमच्या लिंगायत धर्माच्या बसवेश्वरांच्या अनुयायीसारखं विभूती लावून फोटो काढून सगळीकडे व्हायरल केले आहेत. विभूती लावून त्यांनी पत्रकारांच्या पुढे बाईट दिलेलं आहे. हे नाटक त्यांनी नौटंकी बंद करून त्यांच्या कार्यकर्त्यांना आवरावं, अन्यथा जत तालुक्यातील लिंगायत समाज फक्त राजकारणापुरता नसून आणि ज्या त्या कमेंटमध्ये लिंगायत समाज कधी आमदार होत नाही, लिंगायत समाजानं फक्त दुकानं सांभाळावं असं कमेंट केलेलं आहे. लिंगायत समाजाचा इतिहास 12व्या शतकात स्थापन केलेला लिंगायत समाज महात्मा बसवण्णांनी, विश्वगुरू महात्मा बसवेश्वरांनी स्थापन केलेला आमचा लिंगायत धर्म आहे आणि लिंगायत धर्माचा इतिहास हा रक्तरंजित आहे. आज सुद्धा बिदर जिल्ह्यातील बसव कल्याणमध्ये जाऊन बघा, तिथली माती सुद्धा लाल माती आहे. रक्तरंजित असा लिंगायत समाजाचा इतिहास आहे. लिंगायत समाज शंड नाही, लिंगायत समाज गप बसणार नाही, लिंगायत समाज सुसंस्कृत समाज आहे, आमचा सुसंस्कृत धर्म आहे आणि आमच्या नादाला कोणी लागू नये, आमच्या समाजाच्या नादाला कोणी लागू नये. त्यांच्या राजकीय पोळी बाजून घेण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते सोडून आमच्या समाजाला अर्वाच्य कमेंट करणे, अर्वाच्य भाषा वापरणे हे आम्ही चालू देणार नाही. आणि 1 लाख मतदान आज माझ्या समाजाचं असून या येत्या निवडणुकीत 20 तारखेला या गोपीचंद पडळकरला अक्कल घडवल्याशिवाय आमचा समाज गप्प बसणार नाही. उलट त्यांच्या कार्यकर्त्यांना लावून कमेंट करायला लावून त्यांनीच त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करायचं नौटंकी इथं चालणार नाही. आम्हाला आमच्या समाजाला सगळं माहीत आहे, आमचा समाज या ठिकाणी गप्प बसणार नाही. जत तालुक्यातील धनगर समाज आणि लिंगायत समाज मोठा भाऊ छोटा भावासारखा आम्ही कायम गुन्ह्या गोविंदांना नांदतो. हा गोपीचंद येऊन इथं जातीवादी पसरवून आमच्या तालुक्यात आग लावण्याचं काम आज करत आहे. तुमच्या आमदारकीसाठी आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये आणि जे लिंगायतमधले नेते म्हणून त्या गोपीचंदचं लाज लाळ गोटत चाललेलं आहे ते त्यांनी समजून घ्यावं. तुम्ही ज्येष्ठ नेते आमच्या समाजातील जे जे आहेत आज ते कमेंट वाचा. लाज वाटत असेल तर घरात बसा, आमचा प्रचार करू नका लिंगायत समाजाचा, पण घरात बसण्याचं तरी जर लिंगायतच तुम्ही असाल तर घरात बसायचं काम तुम्ही करा म्हणून आमच्या लिंगायत समाजातील जे जे नेते आहेत त्यांचं नाव न घेता तुम्ही त्यांना सांगतो, तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही राजकारण किती करा, गोपीचंद पडळकर आमदार होऊ दे, मंत्री होऊ दे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, पण आमच्या समाजाच्या नादाला लागायचं नाही म्हणून या ठिकाणी आम्ही सज्जड इशारा त्यांना देत आहोत.